लई दिवसानं व्हिडिओ काढायचा मूड झाला बघा. टाकणारच नव्हते अहो, छोटासा व्हिडिओ टाकणार होते, पण व्हिडिओ नाही नाही म्हणता एवढा मोठुला झाला ना अहो, म्हणजे मोठा झाला ना. काय झालं माहिती आहे का, माझ्या नंदुबाईनं नवीन करकरीत फ्लॅट घेतला व फ्लॅट एकदम दणदणीत हाय सोसायटी नवव्या फ्लोर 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 बोलायला पण येणं झालं आपल्याला, तिकडे घेतलेला आहे बघा. म्हणलं जाऊया, जाता जाता काहीतरी गोडधोड तरी घेतलंच पाहिजे ना. मग काही ह्याला काय बोलतात, फरा फरा नाही हो, काय त्याचं मिठाईचं नाव आहे मला काय, छेना छेना मिठाई आपली जरा थोडीशी फेवरेट आहे, म्हणजे जरा कोपऱ्यातनं जरा मला आवडते ती. मँगो फ्लेवर जरा बरा वाटलेला कारभाऱ्यांनी आणलेला, मग काय घेतला. म्हणलं त्याला मिठाईवाल्याला म्हणलं जरा ती दुसरी पण मिठाई जरा चाखून दे, तर त्यानं चाखून म्हणता म्हणता लाडूगत गोळा दिला. बरी वाटली, बरी खाऊन पिऊन अशी बरी बरी होती. मग काय घेतली मिठाई आणि चाललो. आता जाता जाता नंदुबाईसाठी तांदूळ पण घेतलेलं होतं, त्यांना तांदूळ हवं होतं आणि सासूबाईनं गावावरनं चवळीच्या शेंगा पाठवलेल्या होत्या, त्या पण घेतल्या. आयुष्यपत ह्या नवरात्रीत धोधो पाऊस पडत होता ना, असलं कडक ऊन पडले ना, असं म्हणलं आता जा अर्ध्या तासाच्या रस्त्याला जाता जाता मी काळी मुंडुकली होईना म्हणजे बरं झालं. जाताना बघा स्वामी दिसले, स्वामी म्हणाले बिंदास जा, काही काळी बिळी नाही होणार. मग काय तरी पण आपलं जा हायवे बिवेनं जाताना जरा गारगार हवा लागायला लागली, वातावरण जरा जबरदस्त झालेलं होतं हो. आता हे फ्लॅट काय झालं, त्यांनी घेतले म्हणजे ते काय बोलतात बुकिंग करून ठेवलेलं होतं, त्यांना चावी भेटली दसऱ्याला. दसऱ्याला त्यांनी श्री गणेश पूजा ठेवलेली होती नंदुबाईनं आणि दाजींनी. मग त्या पूजा ठेवलेली होती तेव्हा बोलवलेली होती पाहुणे मंडळी, आम्हाला पण बोलवलेलं होतं. पण दसऱ्या दिवशी माहिती आहे ना किती काम असतात, कारभाऱ्यांच्या पण ऑफिसमध्ये पूजा बिजा, म्हणून काय जायला नाही भेटलं. जाता जाता आमच्या खेळण्यामुळे एवढे स्टॉप भेटले झाले ना, जी जिथं खेळणं दिसेल तिथं बारक्या सासूला थांबायचं आहे. मग काय नंदुबाईच्या घरी गेलो, तेव्हा पूजेला जायला भेटलं. नंतर आता शनिवार रविवार आला, सुट्टी भेटली, म्हटलं चला जाऊनच येऊया. त्यांना तसं फर्निचिंग करायला टाकायचं होतं ना, म्हणून बघायला बोलवलेलं होतं. गेलो, घरात थांबलोच नाही, चहा पाणी घेतलं, दाजी आले आणि आम्ही ब फटफटीवर बसून, फटफटीवर आपली दोन पायाची स्कूटी कुटी बसून आम्ही गेलो भुरून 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 गेलो. तो आई शपथ त्या गगनाला भिडणाऱ्या त्या बिल्डिंग्या शिल्डिंग्या एक नाक वर करून अशी टणटणीत उभ्या होत्या व एवढं भलं मोठं मानगुटं दुखायला लागलं ना. जाऊ दे म्हणलं, लय वर बघायचं नाही. घेतलं किती वर, नशीब नवव्या माळ्यावर घेतल्या, त्या एकविसाव्या माळ्यावर नाही घेतली म्हणून बरं. लिफिट बिफिट बंद झाली तर म्हणलं जायचं मुश्किल होईल, पण नाही, त्या एका बिल्डिंगीला पाच पाच फे लिफ्ट आहे त्या आयुष्यपत, म्हणजे पाच लिफ्ट, एक वर जायचं एक खाली यायचं तर तिसऱ्यानं जायचं, आपल्यासारख्याची मज्जाच ना हो. तिथं गेलो लिफ्टमध्ये तर आपलं जरा कामशाम चालू होतं व म्हणजे कामं चालू होती अजून बिल्डिंगची. जसं जसं एक एक बिल्डिंगचं काम होईल तसं तसं देत चालले. ह्यांना चांगल्या मुहूर्तावर भेटली बघा. तसा एकदम भारी काय नवीन करकरीत असं नवीन नवरीसारखी चमकत होती बिल्डिंग. असं बघा एका एवढा मोठा खर्च केला आहे आणि एका माळ्यावरती फक्त चारच फ्लॅटा, एक दोन नाही आठ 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 फ्लॅटा. आईला काय शुभ पाऊल आपलं टाकलं पा हे लक्ष्मीच्या पावलानं आपण गेलो ढुबुक दिशी आतमध्ये जाऊन धपका दिला. अरे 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 म्हणलं हे तर चुकीचं झालं, लक्ष्मी तर ही झाली ह्या घरची, मग हिचा व्हिडिओ केला पाहिजे ना. आली ग माझ्या घरी ही लक्ष्मी, गाणं काही येत नाही हो, दिवाळीची थीम मी बसवली. गेल्या गेल्याच बघा धपकीन असं इथं किचन आहे, एकदम सनसनीत कि ती असतो ना गॅस, ते नाही का पाईपलाईनवाला गॅस आहे. तिकडं आपलं ते गॅसचं काय बोलतात सिलेंडर बिलेंडर ठेवायची काही टेन्शनच नाही. एवढं एकविसाव्या माळ्यावर खांद्यावर टाकून कोण आणणार, पाईपलाईनच आहे बघा. चिमणी बिमणी ती वाफ जायला, लाईटिंग छोटी, इकडं फ्रीज ठेवायला जायला, आपल्या बरण्या शरण्या. आता एक बरणी दुका किराणा मालाच्या दुकानातनं एक चॉकलेटाची, एक चहा पावडरची, असल्या बरण्या नाही चालणार. असं चांगला सेट करून ठेवायला लागणार आहे बघा. आता इथं किचनचं कशी जागा अशी हॉल आणि किचन एकच दिलेलं आहे. ते नवीन मोठ्या माणसांची, श्रीमंत माणसाची कामं हो, किचनमध्येच हॉल आणि हॉलमध्ये किचन, म्हणून जर असं पार्टिशन करून घ्यायचं आहे, फर्निशिंग वगैरे करून द्यायचं आहे बघा. आमची नंदुबाई काय तोऱ्यातच आहे, खुशी तोंडावर चमकते का नाही नवीन फ्लॅटची. आता ह्या समोरच्या बिल्डिंगचं काम चालू आहे, तीन चार बिल्डिंगा तयार झालेत. आता गेले हे बेडरूमचं बाथरूम आहे बघा. बाथरूममध्ये पण काचा लावलेत. आईला लयच माणसाकडे पैसा दिसतोय राव. आणि इकडं वरनं ते भिंगरेवानं फिरणारं आंघोळीचं पण लावलेलं आहे. बिचाऱ्यांना एवढा फ्लॅट घेतला आणि चालू करायचंच कुणाला माहीत नाही. हसून हसून पोटात दुखायला लागले.
येते.
कालचं नळ चालू होतंय.
हा बघ येते.
आला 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 आला. बंद चालू कर.
कर की कर, चालू कर. दिसते का?
मला आंघोळ करायचंय.
येडा झालास कसं?
बघू दे.
नक्षा नळ चालू कर. हा
बंद करते. खाली दाब, खाली दाब.
वर कर वर. आ एवढी खुशी लग्नाची पण झाली नसेल तेवढी खुशी बाबा ह्या शावरचे चालू झाल्यावरची आली. कसले त्यांचे वाकडे तिकडे नळाची तोंड, वरचा नळ काय चालू केला आणि खालचा चालू होतं. आयुष्यपत हसून पोटात दुखायला लागलं. एक बेडरूममध्ये बाथरूम दिलंय असं कंबाईन टाईपमध्ये, ते लय भारी काचेचं आहे. आणि एक हॉलमध्ये दिले, म्हणजे पाहुणे मंडळी आल्यावर इकडं जाऊ शकतात. परत हॉलच्या बाथरूममध्ये ना आतमध्ये जागा आहे, इकडं तुम्ही वॉशिंग बिशिंग ठेवू शकता मस्त बाहेर. म्हणजे तिथं एक गॅलरी आहे छोटीशी आणि तिथं असे तुम्ही कपडे बिपडे सुकत घालू शकता. असे सगळे पाठच्या पाठच्या साईडला हे आहे आणि सगळीकडं लाईटिंग वेटिंग व्यवस्थित केलेली आहे. तिथनं परत आम्ही आलो हॉलमध्ये, म्हणजे डायरेक्ट गेल्यानंतर हॉलच दिसतो, पण म्हणजे तुम्हाला बेडरूम दाखवावा अगोदर, बेडरूम कसं आहे तेच कळतं ना. आता इथनं गॅलरीत गेलं ना, सातव्या फ्लोअरवरनं खाली बघितलं, आयुष्यपत डोकं चक्रायला लागलं ना बाबा. आम्ही चाळीत राहणारी माणसं, असल्या फ्लॅट बिलॅटची सवय नाही आपल्याला. ते गाव खाली मुंगी एवढं माणूस दिसायला लागलं. समोरनं पूर्ण एक असं त्यांचा डोंगर जातोय आणि तिथनं पुढं समुद्र दिसतोय, समुद्र का खाडी दिसत होती. कसली भन्नाट हवा लागत होती की असं टकुऱ्यावर राहत नव्हती, असली फास हवा.
एमी, इथं लाईटर काहीच नाही. एमी, इथं लाईटरच नाही.
हम्म. अरे हा माहिती आहे, गॅस चालू होत असेल, चालू होतं डायरेक्ट.
कनेक्शन आलेलं नाही.
चालू कसं करायचं? एक बटन दाबलं सगळं चालू होणार.
हा
चालू कसं?
खाली अच्छा, म्हणजे आता खाली गरम नाही तर काय होणार नाही. भैया आमचा तर तो सिलेंडरवालाच बाबा गॅस आहे, त्यामुळे त्याची बटणं माहीत आहे ती. आता हे जर बटन चालू केलं की टुक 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 वाजते, आपोआपच लाईट लागते, म्हणजे त्याला अशी ती लाईटरची काही गरज नाही पडत. त्यामुळे जरा भारी वाटलं हो बघून, जरा प्रश्न पडलेले जरा नवीन मॉडेल बघून. आता ह्याच्यामधनं ह्यांना आता करायचं आहे गॅलरीला कसल्या जाळ्या वगैरे लावायचं, त्याचं डिस्कस चाललेलं, कुठं काय बनवायचं कुठं काय बनवायचं. आता खाली ह्यांची जी सोसायटी तयार झाली ना, इथं जिम तयार होणार आहे, स्विमिंग पूल तयार होणार आहे, क्लब हाऊस, म्हणजे पोरांना खेळायला कुठं जायलाच लागणार नाही. हयो आमच्या बघा राजा राणीचा असला भारी संसार आहे. मिसेस काटेकर आणि मिस्टर काटेकर यांना हार्दिक शुभेच्छा त्यांच्या नवीन नवीन फ्लॅटबद्दलच. आता घरातनं बाहेर जाता जाता अरे माझी नजर ह्याच्यावरती पडली. हे काही तर बोलू पण शकतो.
बोला, बोल बोल, दरवाजा बंद कर.
ए बोला. द- हा, दरवाजा बंद करा.
दरवाजा बंद कर.
दक्ष साईड.
लक्षात.
हॅलो.
काय
आता
नाही शकत आम्ही, दरवाजा लॉक झालाय.
थांब जरा. या ए फोटो पण काढू शकतोय मग.
इथं फोन बी लावू शकतो.
हे रेकॉर्डिंग आहे.
फोन बी लावू शकतो.
भारी होतं, बाहेर कॅमेरा लावलेला आणि एक बारकी टीव्ही होती, म्हणजे कोणाला घंटी वाजवली की आपण अगोदर थोबाड बघायचं, बाया कोण चोर बीर नाही का, मग आपल्या ओळखीचा माणूस असल्यावरच दरवाजा खोलायचा, ते आपण रेकॉर्ड करू शकतो, फोटो काढू शकतो. लय भारी वाटलं. समोरच्या फ्लॅटमध्ये पण दसऱ्याला पूजा झालेली, त्यांनी लय असं छान लिहिले, ही वास्तू स्वामींची आहे आणि आम्ही आमच्या वास्तू स्वामींच्या वास्तूमध्ये राहतोय. एवढं भारी वाटलं ना स्वामींचा फोटो बघून. आहा, आपला माणूस तिथं कोणतरी असं वाटलं आपलंच नातेवाईक आहे. स्वामींचं जिथं जिथं स्वामींचा फोटो दिसतो ना ज्या घरात, आपलाच माणूस वाटतं बघा. घरी जाताना आमची ना गाडीच बिघडली राव, एक तास गेला बघा आमचा तिथं. एक टंगडच काढलं बघा आमच्या गाडीचं, मध्येच पंक्चर झालेली बिचारीनं. मग तिला डॉक्टरकडे आम्ही घेऊन गेलो, तिथं एक तास गेला. अगोदरच फ्लॅटमधनं निघताना आम्हाला उशीर झालेला, कारण का त्यांना फर्निचर बनवायला टाकायचं आहे ना, मग रोज माणसं येतात आहे. आता बघूया त्यांना कोणाचं फ आवडतंय, कोणाला फर्निचर बनवायला टाकतात आहे. लवकरात लवकर झालं म्हणजे वास्तुशांती बनवायला वास्तुशांती करतील. तिथनं आम्ही डायरेक्ट आलो आमच्या दाजींच्या हॉटेलवरती. आमच्या दाजींचं घनसोली स्टेशनच्या फु पुढं आहे ना येवले चहाचा आहे बघा, काय पण म्हणा येवले चहा लय भारी लागतो. त्याच्याबरोबर येवलेचे केक, ते बिस्किटं वगैरे, बिस्किटं मला जाम आवडतात. ह्या मेहुणा दाजीचा जरा फोटो काढला. आज गर्दीच होती हो, संध्याकाळचं टायमिंग झालेलं म्हटल्यावर माणसं स्टेशनवरनं डायरेक्ट इथं चहा प्यायला येत होती. लक्षात ठेवा, येवले अमृततुल्य, घनसोली स्टेशन बघा ते आणि डायरेक्ट समोर. लवकर लवकर आमच्या दाजीच्या हॉटेलवर जावा आणि चहा प्या, मस्त प्या बघा. घ घरी यायला मला उशीर झाला गाडी पंक्चर झाल्यामुळं. तोपर्यंत नंदुबाईनं जेवण बनवायला घेतलेलंच होतं. मस्त मस्त गरमागरम भाकऱ्या, सुका रस्सा, पातळ मटण रस्सा, मटण सुका आणि ज्यांना चिकन आवडतं त्यांच्या चिकन. आता जिथं नंदुबाई राहतात ते पण त्यांचं स्वतःचंच घर आहे, पण आता कशी फॅमिली वाढत चालली मोठी, म्हणून त्यांनी आता फ्लॅट घेतला बघा. आता भुका तर लय लागलेल्या होत्या, पोरं पहिल्या पंक्तीत पंक्तीला यो भातचा बघा मागा माझा हात टी टी शर्टचा हात मागं सरून असला दणकून जेवल्या तिनं सगळेजण. किती पण लवकर निघायचा प्रयत्न करा नंदुबाईच्या घरातनं, पोरांमुळं ना रात्रीच्या बारा एक वाजतातच वाजतात. आता नवीन फ्लॅट झाल्यानंतरच दाखवणार तुम्हाला. Bye bye.